हाय नमस्कार. काय करावं, खाल्लं की असं उचमळतंय, खाल्लं की उचमळतंय, काय करू काय समज नाही मला. आणि असं उलटी करायला लागलं ना तर असं बिंबीवर परत जोर पडतोय. आज डॉक्टरनं बोलवलं होतं मला तपासायला, पण काय जाणंच झालं नाही, कारण इथनं चालत बरंच लांब जावं लागतं ना, आणि सर्व ते त्यांच्या त्यांच्या कामात गेलेलं आहे, तर दुसरं कोण आहे जायला आणि यायला. तर स्वातीला अचानक मी बोलवलं होतं, कारण मी काय म्हणलं
ताईला ती घेऊन जावा. नको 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 तिकडं एकटं.
की मला असं म्हणजे तू ये म्हणलं इकडं, मला काय समजत नाही काय नाही म्हणलं, मी काय करू म्हणलं, सुनीनं लेकरं बघायची का दवाखान्यात माझ्या संग यायचं, मला काहीच कळलं नाही म्हणलं.
या या.
मग हिला बोलवलं होतं तेव्हा पण लय दुखत होतं, गोळ्या ही खाल्ल्या ना तरी पण दुखत होतं. मग स्वाती रात्री आली आली बळबळ उठवलं, पण मला काय खाऊ बिऊ नाही वाटलं, तसं खाल्लं थोडंफार, गोळ्याही खाल्ल्या. मग सकाळच्याला चालली म्हणली होती, ती निघाली होती, मला चल चल म्हणत होती सगळं. तिला कमेंट्स अशा आल्या वाटतं की राधाताईला घेऊन जा, राधाताईला घेऊन जा. मग ती मला चलच म्हणत होती, म्हणली रा ताई म्हणली पोरीची परीक्षा ही ती आहे म्हणली, पोरीची परीक्षा ही आहे म्हणली, तिकडंच चला म्हणले, तुम्हाला घेऊन जाते म्हणले, जवळच्या जवळ दवाखाना आहे. पण तिच्या बी मागं काम हे आहे, तिच्या मागं दोन तीन लेकरं आहे ते, काय मला समजेना. ती म्हणायची कमेंट्स येते त्या मला की राधाताईला घेऊन ये,
मग काय,
मला बी माहीत नाही. तीच सांगत होते मला कमेंट्स येतात राधाताईला घेऊन ये, तूच राधाताईची मया करते म्हणून राधाताईनं तुला मोठ्या अपेक्षेनं तुला बोलवलं, असं तसं काय कमेंट्स आलते वाटतं. मला तर माहीत नाही, मी काय तिच्या कमेंट्स येते वाचल्या नाही त्या म्हणा. मला मोबाईलसुद्धा घेऊ वाटत नाही हातात, मी मोबाईलसुद्धा घेतलं नाही, आताच घेतलं बघा तर रातच्यापासनं. मग
आम्हाला जायचं होतं माघारी लगेच, पण ह्यांना घातली परत आंघोळ ते, परत मी बी केली.
हां
आता साडी नाही, मग आता साडी आहे त्याला, पण झेंपर यांचं बसत नाही. मग यांनी दिला, मग मला दिला गाऊन, घातला गाऊन, नाव बिव काय ठेवू नका.
नाही, माझ्या पण साड्या तिकडंच आहे त्या, दोन साड्या आहेत त्या, माझ्या सगळं भाळवणीतच आहे, भाळवणीतच आहे. इथं एक दोन साड्या आणल्या होत्या, त्यातली एक तर माझ्या दोन दिवस अंगावरच होते. मग गावन होता, हिला म्हणलं घाल गावन, म्हणलं कर आंघोळ हे ते. मग तिनं आंघोळ केली, मी नको नको म्हणत होते, मला बळच आंघोळ घातली बघा, हे डोकं बिकं धुतलं या तिनं, आंघोळ ही घातली आणि चला म्हणत होती. परत हिनं स्वयंपाक ही ती केला, तसं सोनीच्या इथं ह्यांना जेवली होती, पण लेकरं आहेत ना दिवसभर कवर तिथं तर थांबणार. आता पाहुणे म्हणून रातची रात मी तिथं होते म्हणून हे पण तिथंच आले. मग रातची रात काढली, मग सकाळच्याला जेवणं बिवणं झाले, मग जायचं होतं. मग मी पण नको म्हणलं. मग काय तर छोकलीच्या बापाचा फोन आला वाटतं, मला तर माहीत पण नाही, मी झोपली होते. छोकलीचा बाप आल्यावर मला घेऊन आले.
या अलीकडे.
मग मला म्हणले या म्हणले तेल हे ते लावते. स्वाती का बरं एवढी माझी माया करते, आपण विचारू बरं तिला. तुला बहिणी नाही त्या काय गं?
हाय की मला बहीण हाय, पाटी आहे काय पोटी एक हाय, म्हणून मला माया येते, बाकीचं काय नाही.
आल्यावर मला आंघोळ घातल्या. अगं जावा जावाचं दुनियात कुठं पटत बी नाही की.
हम्म. नका कुठं ना.
मग काय करू, ती ती ही पाणी पिली, ही तर आली वकली सारं पाणी, म्हणजे पाणी सुद्धा पचना झालंय मला. डॉक्टरनं सांगितलं फक्त पोटामध्ये
पण सोनाला लय कमेंट यायला लागले ते की माझ्या बाबतीत.
काय म्हणून
हम्म.
येऊ दे ग कमेंटवर. हो का, आपल्या कोण किती प्रेम करतं ना ते बघायचं असतं. आपल्या घरामध्ये सगळे सारखेच नसतात. पाच जण
ती म्हणते ते की ही बी झाली काय आता राधीच्या नादी लागली काय कामधंदा सोडून. आता मला तिकडं पाचशे रुपये हाजरी सोडून मला लेकरं बाळ माझे तोंडावर सण आलाय.
अगं ही कमेंट्स करतात का नाही तुला सांगते, ह्यांना फक्त ते कसं असतं माहिती आहे का, कुणाचं चांगलं झालं का नाही लोकांच्या वाटोळ्यावर कसं पडायचं, कुणाचं कुणाचं चांगलं बघवायचं नाही, तसे असतात बघ माणसं.
हम्म, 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 हम्म,
देवा काय म्हणतात ते, देवा मला पाव, काय म्हणे नाही भावन देवा मला पाव, म्हणजे व्हिडिओ तर त्यांना बघायचं असतात पण फक्त त्यांना वाईट बोलायचं असतं. आता तू जर मला भांडले असते, शिव्या दिल्या असत्या, काय झालं असतं ना, तर त्याच लोकांना तुला नाव ठेवलं असतं, ठेवलं असतं का नाही.
मग काय
आणि आता तू मला माझी माया करते तर ते त्यांना वाटतं की हिच्यासारखीच आहे. बिनकामाचं कोण हिंडत नाही, कुठं हिंडत नाही, सगळी माणसं हिंडत फिरत असतात ते.
तसं बी माझं हातावरलं पोट आहे, कुठनं मला येणं आहे का जाणं आहे, जेव्हा मी काम करेल तेव्हाच आहे.
तू सांग आता, समजा मला जर आता माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या खरोखर आपलं तुझं लगीन झालेलं किती वर्ष झालं?
हम्म. सोळा वर्ष.
सोळा वर्ष. सोळा वर्ष झालं तू मला ओळखते. सुरुवातीचे तर चार वर्ष ओळखत नसशील, आहे का नाही?
नाही.
सुरुवातीचे चार वर्ष तर हिनं मला बघितलं नव्हतं, किंवा मी पण हिला लग्नातच तेवढे काय बघितले असेल, लग्नात तर हिनं मला बघितलं पण नसेल.
हम्म. हम्म. जेव्हा छकुली राहिली होती तेव्हाच तुमची आणि माझी ओळख.
माझी छकुली जेव्हा माझी छकुली माझं लग्न झाल्यावर चार वर्षानं पोटात राहिली होती, तर चार वर्षानंतर मी ह्यांच्याकडे आले होते. त्या टायमाला हिनं मला पहिल्यांदा बघितलं आणि तिला कळालं की मी हिची जाऊबाई आहे.
जावा
म्हणजे हिला माहीतसुद्धा नव्हतं की तिला म्हणजे मी जाव हाय हे सुद्धा माहीत नव्हतं. म्हणजे जाव हाय हे तरी माहिती होतं का नव्हतं?
हाय म्हणायची दोन सोया जावा.
हम्म.
हम्म.
म्हणजे दोन जावा आहे त्या, पण कुठं आहे त्या हे माहीत नव्हतं.
हम्म.
आणि
म्हणायचे पुण्याला आहे ते, पण बघ नका हो आपलं
म्हणजे आम्ही एकमेकाच्या नजरेत नव्हतोच पहिले चार वर्ष बरं का.
नजरेत नाही. हम्म.
तर मग बरं पहिले चार वर्ष सोडा, आणि तुझ्या लग्नाला सोळा वर्ष झाले बरोबर, वर्षाच्या आत तिला पोरगे झालेले आहे, म्हणजे सतरावं म्हणायचं चालू.
हम्म. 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 हम्म.
तर आत्तापर्यंत तू कधी माझं गणोगात बघितलं का ग?
नाही बाबा, कधीच नाही. हेच बहीण आणि एक भाऊ तेवढंच.
आतापर्यंत तो कधी बघितलं माझ्या मावश्या, चुलतं मालतं, काक्या किंवा घरी काय भांडण तंडण झालं तर कधी माझ्या घरी कोण आलंय विचारायला की माझ्या पोरीला का ताप आहे, आमच्या हिला का ताप आहे, त्रास आहे, किंवा काही कुठं जात नाही, ह्या गोष्टीची कधी तुम्ही तुला माहिती आहे का?
मग मी तुम्हाला म्हणत नाही का तुम्हाला कोणीच नाही का हो? नाही बाबा.
मी कधी कुठल्या सुखदुःखामध्ये तुम्हाला तर सांगितलं का? किंवा माझ्या सुखदुःखात आतापर्यंत कोण आलं का?
हम्म. कोणच नाही.
मी एवढं वीस पंचवीस तीस हजार रुपये खर्च करून मी माझा वाढदिवस सेलिब्रेट केला होता का की माझे मानलेली नाते सगळे माझ्याजवळ येतेली, माझं घरदार बघतेली, माझ्या घराचं कौतुक करतेले, म्हणून हे केलं होतं.
हम्म. मग हम्म.
कोण आलं का माझ्या दारात?
हम्म.
तुम्ही बघितलं का? तेव्हा तू पण आलती ना
कोणच नाही. हम्म. मग आलतो की रातच्या नऊ वाजता. तुम्हीच मालकाला त्या पाचशे रुपये पाठवलं की यायला आम्हाला.
यायला जायला सुद्धा हिला मी पैसे पाठवलं होतं. मी कधी पैशाचं काढते का ग खाल्ल्या पिल्ल्याला? आतापर्यंत कधी काढलं का ग?
कधीच नाही.
कधी म्हणलं का ही उडलं ते उडलं?
हम्म, हम्म.
असं स्वातीपाशी माझ्यासारखीच आहे स्वाती, पण मोकळ्या मनाचे.
मग काय आपलं बी काय नसतं बाबा.
खाण्यापिण्याचं काय नसतं, एकामेकाच्या अडचणीत. मला एवढी अडचण होती तरी पण मी स्वातीकडं तिच्या डिलिव्हरीच्या टायमाला गेलते. म्हणजे ह्याच म्हणून सोडा, ही तुम्ही म्हणसान की बाबा आता कंटेंटसाठी गेले असून स्वातीच्या ऑपरेशन, पण
हम्म. कंटेंटसाठी नाही म्हणत ते, म्हणत नाही ते ते म्हणते ते केस मिटवून घ्यायसाठी. काय नाही, ती माझ्या नवऱ्याला ते काय जाऊ दे.
ती पण त्याचं कारण ती वेगळंच आहे.
हम्म.
पण तेव्हा सोशल मीडियावर स्वाती नव्हती आणि मी पण नव्हते, पण ह्यांचा लय त्रास होता मला, कारण ह्यांना चांगलीच माहीत.
हम्म. हम्म. असं करा थोडं.
जाऊ दे आता ते विषय द्या सोडून, आता काय जे चाललेलं आहे ना ते बघा.
हम्म.
तर बघा माझ्या जावं माझी इनी घातली, आंघोळ घातली, इनी घातली. दोन दिवस मला आंघोळ सुद्धा नव्हते, परवा दिवशी नाही, काल नाही.
मला नाही बाबा जमत ते आंघोळीचं.
परत स्वयंपाक केला तिनं लेकरांना हे ते, मी झोपून मला उठूच वाटत नाही, काय करावं. मला असं कुणी हाक बीक मारली ना उठ जेवायला नाही, मग तर लय सनिताप होतो मला. तर मी स्वातीकडे जात होते ना, ती आता तिच्या ऑपरेशनाला आहे, ती गेली होती. असं नाही की बाबा मी कंटेंटसाठी गेली होती. तर ही सोशल मीडिया हे नावाचं ॲप आमच्या ध्यानात सुद्धा नव्हतं, मनात सुद्धा नव्हतं. तेव्हा हिचं का नाही एक बाळ पोटात वारलेलं आहे. हिला किती गणगोत आहे बिचारा, लय आहे.
नाही आहे ती भरपूर आहे ती सगळी मला गणगोत आहे ते.
पण तुझ्या त्या ते बाळ मेलं होतं त्या टायमाला, तुझ्या डिलेवरीच्या टायमाला कोण होतं?
तुम्हीच होता की परत आमच्या आई आली.
तेव्हा हिला माहीत सुद्धा नव्हतं की मला कोण आहे आणि कोण नाही.
हं, हं, हं.
तेव्हा तर माझं कोण होतं का?
कोणाला
कोणच नव्हतं. पण मी हिच्या आईला सुद्धा ओळखत नव्हते. पहिल्यांदा हिच्या आईला मी बघितलं होतं.
हम्म
तेव्हा पण मी तुझ्यापाशी होती का नाही?
हम्म.
बिनबावट चल माझी जाव आहे.
मग तवा तर ते सात वर्षात लेकरू झालं ते.
भांडणं तर तेव्हा सुद्धा हिला माहीत नव्हतं की मला आईबाप आहेत का, मला कुणी गणगोत आहेत का, मावशा काक्या आहेत.
हम्म हम्म
हिला तेव्हा सुद्धा माहीत नव्हतं. हे तिला आत्ता आत्ता माहिती पडलं या ह्या दोन चार वर्षातच.
हम्म. हो ह्या चार वर्षात.
हां, मला जर कोण असलं असतं तर मी ह्यांच्यावर केस पण केली नसते. माझ्या नातेवाईकांना गणगोतानंच ते ह्यांना मिटवून घेतलं असतं. पण मला कोणच नाही. ह्याचा फायदा घेऊन ह्या सगळ्यांना त्रास दिला, त्याच्यामुळं ना इलाजानं मला ती केस करावी लागली होती. आणि केस मिटवायची हे फक्त मी काय पैसे घेण्यासाठी किंवा सहानुभूती मिळवायसाठी नाही मी केस माघार घेतली. मी केस माघार घेतली ती फक्त हिच्या दोन लेकरांसाठी. कारण तिचा नवरा जर कुठं अडकून बसला असता जेलमध्ये, हिला काय झालं असतं, हिनं एकट्या बाईनं काय केलं असतं, त्याच्यामध्ये त्या पोराला झटकं येत होतं, ती जर मरून गेलं असतं तर ती केवढ्यात पडलं असतं.
हं, मग काय.
त्याच्यामुळं मी रागावर जास्त कंट्रोल करते आणि झाल्या गेलेल्या गोष्टी सोडून देते आणि परत प्रेमानं वागायला बघते. ह्याच्या पलीकडं माझा काहीच हेतू नाही.
नाही ते दिसतंय तसे नाही ते राहत कारण का त्यांना मया आहे ते फक्त त्यांच्या पोटात काय नाही, अं, फट दिसणं तोंडात राहत नाही.
मला असं म्हणजे राग आला तर मी फडाफडा बोलते, पण राग गेला का नाही मला वाटतं आपल्याशिवाय कोण आहे त्यांना, आणि त्यांच्याशिवाय तर कोण आहे आपल्याला.
हम्म
जाऊ दे, त्यांना दुनियाचे नातेवाईक आहेत, पण आपल्याला कोण आहे त्यांच्याशिवाय. म्हणून मी परत जवळ चिटकायला जाते. अशा गोष्टी होत्या त्या. पण माणसं काय म्हणतात, हिला किती काय सांगितलं तर ही अगोदर अशी करते आणि परतच्याला ती तशी करते.
हम्म.
काय नाही का स्वार्थ राहून बघितलं तर वास सुटला तर कोणी जवळ येत नाही.
येत नाही मग काय.
किती जरी हाल झालं तरी म्हणतात काय तवा चांगल्यापणे तर मरणाचा स्वतःला लय शहाणी समजत होते, लय घमंड होता आणि आता मरायला लागले तर मरू द्या. अशा गोष्टी असतात त्या. त्याच्यामुळं मला वाटतं स्वार्थी बनून पण उपयोग नाही.
आता आमचं वडील आजारी पडले तर तुम्हाला मी एका फोनवर म्हणलं की लेकरांपाशी कोण नाही, मला जावंच लागतं. तुम्ही एका फोनवरच लगेच आला तिथं.
हां, मी गेले तिथं लगेच स्वातीच्या वडिलांसाठी.
हम्म हम्म.
आता माझा बाप असता तरी मला जावंच लागलं असतं, आणि मी नसती गेली तर तिचं काय बंद पडलं असतं, तिनं काय बी ॲडजस्ट केलंच असतं. पण गरजेला वेळेला व्हावं लागतं का नाही.
केलंच असतं.
आता हिला ढिगाणं गणगोत आहे तरी पण तिनं मला बोलवून घेतलं.
हम्म. मग.
मग ह्याच्यात ह्याच्यात काय चुकीचं आहे तुम्ही सांगा. काय जण मन दुखवतात, काय करायचं, मन दुखवतात. मला तर इतकं तकलीफ होती ना, लय तकलीफ होते. आता बघू, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता हिनं घातली हिने बिनी थोडंसं, तिनं काय तर भात बीत बनवलंय वाटतं. तर चला आपण बघू स्वातीनं काय काय बनवलंय ते.